दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणारे इंदू सिल्क अँड साडीज या नव्या दालनाचे भव्य उद्घाटन सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आमदार देवयानीताई सुहास फरांदे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या उद्घाटनावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी सांगितले की नाशिकमधील महिलांसाठी हा एक आधुनिक आणि पारंपरिक फॅशनचा संगम ठरणार आहे, असे सांगत या शॉपचे भरभरून त्यांनी कौतुक केले.
पंडित कॉलनीतील शिंदे सिल्क अँड सारीज ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. नाशिककर महिला ह्यांना निश्चितच हे नवीन दालन साड्यांचा आवडेल. मी शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या महिलांनी पुढे येऊन एका नवीन उद्योगामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि चोखंदळ नाशिककर महिला त्याला उत्तम असा प्रतिसाद देतील. भरभरून शुभेच्छा देते. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रसंगी उपस्थित होते आमदार सीमाताई हिरे, आमदार दिलीप काका बनकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, धर्मवीर सुनील बागुल, बांधकाम व्यावसायिक गौरव जाधव, निलेश जाधव, नैना जाधव, शुभांगी जाधव, माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव तसेच हरीश थोरात, अजय थोरात, किरण काटे आदी मान्यवरांनी यावेळी उपस्थिती दर्शवली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. उद्घाटनाचे ठिकाण होते सहेली गर्ल्स हॉस्टेल, राजीव गांधी भवन समोर, जुनी पंडित कॉलनी, शरणपूर रोड, Nashik. माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव यांनी उद्घाटनाबद्दल अभिप्राय देताना सांगितले की महिलांसाठी अशी पारंपरिक साड्यांची दुकाने शहरात असणे अत्यंत आवश्यक आहे.
आज आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या कोजागिरीचा सण सण आहे आज. या सणाच्या निमित्त साधून आमचे भाचे दीपक शिंदे व गजानन शिंदे यांनी आज इंदू सिल्क अशा या नावाने आपल्या कॉलेज रोडला राजीव गांधी समोर आपल्या ह्या भागामध्ये साड्यांचं होलसेल व किरकोळ असं साडीचं दुकान या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन आदरणीय आमदार फरांदेताई यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर मी माझ्या भाच्यांना आणि या दुकानदारांना एक विनंती करेल तर जसं आपण आम्ही बांधकामामध्ये शंभर घरं बांधून जो नफा भेटतो तो हजार घरं बांधून जो नफा भेटल त्या हिशोबाने कमीत कमी किमतीत आपण आपल्या ग्राहकांना चांगली सेवा द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माझ्या भाच्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि ग्राहकांनी आमच्या या भाग दुकानाचा अवश्य चांगला लाभ घ्यावा. याच्यातूनच आपलं नक्कीच आपलं हे व्यवसाय चांगला चालेल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.
या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती गजानन शिंदे, दीपक शिंदे, वैशाली शिंदे, स्वाती शिंदे, चेतन शिंदे, ऋतुजा शिंदे, सौरभ शिंदे, अपूर्वा शिंदे, अभिषेक शिंदे आणि संपूर्ण शिंदे परिवाराची. शिंदे परिवाराच्या सदस्यांनी सांगितले, आम्ही नाशिकच्या महिलांसाठी पारंपरिक आणि नव्या फॅशन ट्रेंडला अनुरूप साड्यांचा संग्रह उपलब्ध करून दिला आहे.
अ, नमस्कार नाशिककर. आज अ, जुनी पंडित कॉलनी लेन नंबर सहा इथे इंदू सिल्क साडी अ, याचा शुभारंभ झालेला आहे. अ, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सर्वतोतर आभार. आणि अ, आज अ, आपल्याकडे अ, शोरूमचे उद्घाटन झालेले आहे. तर मी सर्व नाशिककर महिलांना विनंती करते की येत्या दिवाळी लग्नसराईमध्ये नक्की अवश्य भेट द्या. आपल्याकडे सिल्क, पैठणी, कॉटन, लग्न बस्त्याची अशी सर्व सोय आहे. तर तुमच्या प्रतिसादाची मी अपेक्षा करते. धन्यवाद.
अशा प्रकारे उद्घाटन कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला आणि उपस्थित मान्यवर व पाहुण्यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. या इंदू सिल्क अँड साडी शॉपमुळे नाशिककरांना नव्या फॅशन ट्रेंडला अनुरूप साड्यांचा नवा ट्रेंड अनुभवायला मिळणार आहे.